नमस्कार मंडळी, आज अश्विन शुद्ध तृतीया, देवीची तिसरी माळ, देवी चंद्रघंटा. आदिशक्तीच्या 9 रूपांपैकी तिसरं रूप देवी चंद्रघंटा. पुष्पमालां शुभां रम्यां अर्पयामि सुरेश्वरीं प्रीता भव गृहाणे मां तृतीये दिवसेंबिके. चंद्रघंटा देवी हे दुर्गेचं उग्र आणि युद्धात झुंज देणारं रूप आहे. देवीला 10 हात आहेत. तिच्या 9 हातात शस्त्र आहेत आणि एक हात आशीर्वाद मुद्रेत आहे. महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान शिवाने देवीला त्रिशूल दिले आहे, विष्णूने चक्र दिले आहे, इंद्रदेवाने घंटा दिली आहे आणि सूर्याने आपले वैभव दिले आहे. ती सिंहावर आरूढ झाली आहे. या ऊर्जेच्या रूपात देवी प्रकट झाली आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा आहे, म्हणून तिला चंद्रघंटा हे नाव पडले आहे. ही घंटा सतत निनादत असते, जी भक्तांच्या संकटांचं हरण करते. ह्या देवीच्या उपासनेने भक्तांची संकट दूर होतात, मन शांत होते, साधकाचे मन मणिपूर चक्रात स्थिरावते.